नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. प्रथम प्रथम घटना या टॉपिकवरील महत्त्वाचे प्रश्न. 2024मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, नक्कीच या व्हिडिओमधील बरेच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी रिपीट रिपीट बघायला भेटणार आहेत वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून. त्याच्यामुळे हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या ठिकाणी प्रत्येक प्रश्न हा या ठिकाणी परीक्षाभिमुख आहे, म्हणजेच परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी ॲड करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न वहीमध्ये व्यवस्थितपणे लिहून घ्या. क्लिअर? चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहूया आता प्रश्न क्रमांक पहिला. मी परत एकदा सांगतो, व्हिडिओ फक्त पाहत बसू नका, पाहिल्याने या ठिकाणी लक्षात कमी राहते. जास्तीत जास्त तुम्ही लिहून घेण्याचा प्रॅक्टिस करा. ठीक आहे. पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या ठिकाणादरम्यान धावली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दिल्ली ते वाराणसी या जंक्शन दरम्यान पहिली वंदे भारत एक्सप्रेस धावलेली आहे. कधी? 15 फेब्रुवारी 2019ला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिली बुद्धिबळ अकादमी कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भुवनेश्वर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिली बुद्धिबळ अकादमी सुरू करण्यात आलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, हर घर जल योजना 100% राबवणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गोवा हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हर घर जल योजना 100% राबवणारे पहिले राज्य ठरलेले आहे. याच्यावरती ऑलरेडी एक्झाममध्ये प्रश्न विचारलेला आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अगोदरचा प्रश्न हा झाला पहिल्या राज्यासंदर्भात, बरोबर. पुढचा प्रश्न आहे पहिल्या केंद्रशासित संदर्भात, म्हणजेच हर घर जल योजना 100% राबवणारे पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते ठरले आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पुदुचेरी हे या ठिकाणी पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला आहे. कन्फ्युजन बिलकुल होऊ देऊ नका, मी परत एकदा सांगतो, हर घर जल योजना राबवणारे 100% पहिले राज्य ठरलेलं आहे गोवा आणि हर घर जल योजना 100% राबवणारे पहिले केंद्रशासित प्रदेश ठरला आहे पुदुचेरी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पहिला 100% साक्षर आदिवासी जिल्हा कोणता ठरलेला आहे? पाचवा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मंडला नावाचा एक जिल्हा आहे. कोठे आहे? तर मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. तर हा जो काही मंडला नावाचा जिल्हा आहे तो पहिला 100% साक्षर आदिवासी जिल्हा या ठिकाणी ठरलेला आहे.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, मायग्रेशन ट्रॅकिंग सिस्टम ॲप्लिकेशन विकसित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलं आहे? तर आपलं maharashtra राज्य या ठिकाणी भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे मायग्रेशन ट्रॅकिंग सिस्टम ॲप्लिकेशन विकसित करणारं. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, संपूर्ण डिजिटल तिकीट प्रणालीसह बस सेवा सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर याही ठिकाणी उत्तर काय असणार आहे? आपलं maharashtra राज्य. तर संपूर्ण maharashtra राज्यामध्ये संपूर्ण डिजिटल तिकीट प्रणाली या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे बस सेवामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, 13 द्रुतगती मार्ग असलेले भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे राज्य या ठिकाणी 13 द्रुतगती मार्ग असलेले भारतातील पहिले राज्य या ठिकाणी बनलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावरती चालणारे पहिले EV charging station कोठे उभारले गेलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी maharashtra राज्याची राजधानी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिले सेंद्रिय कचऱ्यावरती चालणारे EV charging station उभारण्यात आलेलं आहे. EV full form काय? Electric vehicle charging station. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, व्हॅक्यूम आधारित गटार प्रणाली असलेले कोणते शहर पहिले शहर ठरलेले आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आग्रा हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिले शहर ठरले आहे व्हॅक्यूम आधारित गटार प्रणाली असलेले पहिले शहर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, भारतातील पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट कोठे सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी आसाम या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला शुद्ध हरित हायड्रोजन प्लांट या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, 2050 पर्यंत नेट शून्य कार्बन उत्सर्जनाचे लक्ष्य निर्धारित करणारे दक्षिण आशियाई शहर कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक ए मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 13वा, 100% विद्युतीकरण रेल्वे नेटवर्क पूर्ण करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? 100% विद्युतीकरण म्हणजेच 100% इलेक्ट्रिफिकेशन करणारे पहिले राज्य, तर पर्याय क्रमांक बी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर वकील कोणत्या राज्यातील बनलेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्यातील पहिल्या ट्रान्सजेंडर वकील या ठिकाणी बनलेले आहेत. खूप चांगली गोष्ट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, BRO म्हणजेच बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन असं म्हणता येईल. तर BRO मध्ये नियुक्त होणारी पहिली महिला अधिकारी कोण आहे? तर 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुरभी जाखमोला. पहा, या ठिकाणी मी जे काही विचारतोय सांगतोय ते अत्यंत महत्त्वाचं आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून. तर सुरभी जाखमोला या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. मग मला लगेच कमेंट करून सांगा, हे जे काही BRO आहेत त्याचे सध्याचे जे काही डिरेक्टर जनरल आहेत, महासंचालक आहेत, ते कोण आहेत, एवढंच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न 16व्या नंबरचा, भारतीय हवाई दलातील पहिली महिला फायटर कोण बनलेली आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अवनी चतुर्वेदी या ठिकाणी इंडियन एअर फोर्स भारतीय हवाई दलातील पहिल्या महिला फायटर बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न 17व्या नंबरचा, भारतातील पहिली महिला राफेल जेट पायलट कोण बनलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी शिवांगी सिंग या ठिकाणी पहिल्या महिला राफेल जेट पायलट या ठिकाणी बनलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, 100% साक्षर आदिवासी पहिला जिल्हा कोणता ठरलेला आहे? तर मगाशीच प्रश्न हा झालेला आहे, मंडळा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, स्टार मार्क करून ठेवा. वन नेशन वन चलनमध्ये पुढाकार घेणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक डी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, H3N2, पहा H3N2 या इन्फ्लुएन्झा व्हायरसमुळे भारतातील पहिला मृत्यू कोणत्या राज्यामध्ये झालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक या राज्यामध्ये H3N2 influenza या व्हायरसमुळे भारतातील पहिला मृत्यू झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, रेशीम उत्पादकांसाठी रेशीम कीट विमा योजना सुरू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर पर्याय क्रमांक डी उत्तराखंड हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रेशीम उत्पादकांसाठी रेशीम कीट योजना सुरू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी आपलं maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे maharashtra राज्य देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न 23 नंबरचा, सोन्याची संपूर्ण राज्यभर समान किंमत लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये, ठिकाणांमध्ये, संपूर्ण राज्यांमध्ये जे काही गोल्डची जी काही प्राइस आहे ती या ठिकाणी तुम्हाला सेमच आढळून येणार आहे. पुढचा प्रश्न 24 नंबरचा, जीन बँकेला मंजुरी देणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक ए maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, 25 आणि 26 नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता.
GST लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक डी आसाम हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो GST लागू करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. पुढचा प्रश्न 26 नंबरचा, GST लागू करणारे शेवटचे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशाबद्दल बोलण्यात आलं? GST बद्दल बोलण्यात आलं. तर तुम्हाला मी काही ठराविक माहिती सांगतो. सर्वप्रथम GST लागू करणारा पहिला देश कोणता आहे? तर फ्रान्स देश आहे. GST भारतामध्ये केव्हा लागू करण्यात आली? तर 1 जुलै 2017ला. GST दिवस केव्हा साजरा केला जातो? तर 1 जुलैला. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. GST या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो GST चे अध्यक्ष कोण असतात? तर या ठिकाणी केंद्रीय अर्थमंत्री म्हणजेच युनियन मिनिस्टर असतात. GST चे प्रकार किती आहेत? तर 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे स्टेट GST, दुसरा प्रकार आहे सेंट्रल GST आणि तिसरा प्रकार आहे इंटिग्रेटेड GST. या गोष्टी लक्षात आल्या. GST लागू करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर त्या राज्याचं नाव आहे आसाम राज्य. आणि GST लागू करणारं पहिलं युनियन टेरिटरी कोणतं आहे? तर त्या युनियन टेरिटरीचं नाव आहे जम्मू आणि काश्मीर. या गोष्टी तुम्हाला विसरायच्या नाही. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27वा. देशातील पहिले डिजिटल पत्त्यासह स्मार्ट सिटी शहर कोणते बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी इंदोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28वा. भारतातील पहिले सेंद्रिय कचऱ्यावरती चालणारे EV station कोठे उभारले? तर maharashtra उत्तर असणार आहे, maharashtra तील मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29वा. पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत कोणती बनलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी पुल्लमपारा, जी की केरळ राज्यामध्ये स्थित आहे, ही या ठिकाणी पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत ठरलेली आहे. पुढचा प्रश्न 30व्या नंबरचा, पहिली सॅनिटरी नॅपकिन मोफत पंचायत कोणती बनलेली आहे? तर याही ठिकाणी उत्तर असणार आहे केरळ राज्यातील कुंबलांगी पंचायत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न 31 नंबरचा, 5G तंत्रज्ञान लागू करणारा देशातील पहिला जिल्हा कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी विदिशा नावाचा एक जिल्हा आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो MP Madhya Pradesh राज्यामध्ये तो या ठिकाणी 5G तंत्रज्ञान लागू करणारा देशातील पहिला जिल्हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न 32 नंबरचा, 10,000 MSME ची नोंदणी करणारा पहिला जिल्हा कोणता ठरला आहे? तर कोल्लम नावाचा जिल्हा आहे तो या ठिकाणी 10,000 काय MSME micro small medium एंटरप्राइजेसची नोंदणी करणारा पहिला जिल्हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न 33 नंबरचा, जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर कोणत्या राज्यामध्ये बसवण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. maharashtra मध्ये कुठे असं विचारलं तर विदर्भ या ठिकाणी. पुढचा प्रश्न 34 नंबरचा, पहिली electric AC double decker bus सुविधा कोठे सुरू झालेली आहे? तर 34 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न 35 नंबरचा, अंधत्व धोरण नियंत्रण लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक डी राजस्थान हे राज्य या ठिकाणी पहिले राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न 36 नंबरचा, मंदिरातील विधींसाठी यांत्रिकी हत्ती वापरणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक सी केरळ हे राज्य या ठिकाणी मंदिरातील वेगवेगळ्या विधींसाठी यांत्रिकी हत्ती मेकॅनिकल एलिफंट वापरणारे पहिले राज्य ठरले आहे. केरळमध्ये कुठे? तर त्रिशूर नावाचा एक जिल्हा आहे त्या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37वा, मॅनहोल स्वच्छतासाठी रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याही ठिकाणी उत्तर आहे केरळ राज्य. पुढचा प्रश्न, जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले शहर कोणते ठरले आहे? तर पर्याय क्रमांक ए कोलकाता हे शहर या ठिकाणी जैवविविधता नोंदणी मिळवणारे पहिले शहर ठरलेले आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 39वा, सोलार ऊर्जेवर चालणारे पहिले विमानतळ कोणते आहे? तर पर्याय क्रमांक डी कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या ठिकाणी सोलार ऊर्जेवरती चालणारे पहिले विमानतळ ठरलेले आहे. पुढचा प्रश्न 40 नंबरचा, कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये 2023ची पहिली राष्ट्रीय लोक अदालत भरलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न 41 नंबरचा, भारतातील पहिल्या शासकीय इंग्रजी महाविद्यालयाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय क्रमांक डी त्रिपुरा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, पूर्णपणे ई गव्हर्नन्स मोडमध्ये बदलणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरला आहे? तर पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न 43 नंबरचा, सर्व आदिवासी लोकांना मूलभूत कागदपत्रे उपलब्ध करून देणारा पहिला जिल्हा कोणता ठरला आहे? तर वायनाड नावाचा जिल्हा आहे केरळ राज्यामध्ये, तो या ठिकाणी पहिला जिल्हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न 44 नंबरचा, भारतातील पहिल्या अमृत सरोवरचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45वा, भारतातील पहिला स्टील रोड कोठे बांधण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी गुजरात या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिला स्टील रोड बांधण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न 46 नंबरचा, भारतातील पहिले निव्वळ शून्य ऊर्जा समुदाय गाव कोणते बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी मोढेरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न 47 नंबरचा, देशातील पहिली जागतिक बौद्ध शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न 48 नंबरचा, देशातील पहिले वैदिक घड्याळ कोणत्या ठिकाणी बसवण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि शेवटचे दोन प्रश्न 49 नंबरचा आणि 50 नंबरचा, ज्याची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत. 49 नंबरचा प्रश्न लिहून घ्या, राईट टू हेल्थ आरोग्याचा अधिकार कायदा लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे? तमिळनाडू, कर्नाटक, मध्य प्रदेश की राजस्थान? आणि 50 नंबरचा प्रश्न लिहून घ्या, भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो कोणत्या ठिकाणी बांधली जात आहे? चेन्नई, मुंबई, कोलकाता की बेंगलोर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्याने उत्तर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगावे. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही, प्रयत्न करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना विद्यार्थी विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ हे चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.